Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
सुशिक्षित बेरोजगारांना जास्तीत जास्त प्रमाणात रोजगार, स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने बारामती येथे 2 मार्च रोजी होणाऱ्या नमो महारोजगार मेळाव्याचे नियोजन उत्तम रीतीने करावे, असे निर्देश जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी दिले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात नमो महारोजगार मेळाव्याच्या अनुषंगाने आयोजित बैठकीत ते बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी रमेश चव्हाण, अपर जिल्हाधिकारी अजय मोरे, कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता विभागीय उपायुक्त अनुपमा पवार, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था औंधचे उपसंचालक RB Bhavsar, समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त विशाल लोंढे, बारामती नगर परिषदेचे मुख्याधिकारी महेश रोकडे, कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता विभागाचे सहाय्यक आयुक्त सचिन जाधव, विविध यंत्रणांचे अधिकारी, उद्योग संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. डॉक्टर दिवसे म्हणाले, नमो महारोजगार मेळाव्यात जास्तीत जास्त नियुक्त्या banking, logistics, sales, marketing, hospitality, आरोग्यसेवा, पुरवठा साखळी, उत्पादन, अभियांत्रिकी क्षेत्र, महाविद्यालय, कृषी उत्पादन, स्मार्ट प्रकल्प, शेती उद्योजक, कौशल्य आणि नाविन्यता विभाग, महिला उद्योजक, माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील उद्योगांना आमंत्रित करावे. स्वयंरोजगारांच्या दृष्टीनेही मॅग्नेट, कृषी उत्पादन, स्मार्ट प्रकल्प यांसारख्या विभागांचा समावेश करावा. नमो महारोजगार मेळाव्याचे व्यापक स्वरूप लक्षात घेता नगर परिषदेने स्थानिक महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची आंतरवासिताच्या माध्यमातून स्वयंस्फूर्तीने काम करण्यासाठी निवड करावी. सार्वजनिक बांधकाम विभाग, उपविभागीय कार्यालय बारामती आणि नगर परिषद यांनी समन्वयाने काम करून पायाभूत सुविधा निर्माण कराव्यात. मेळाव्याकरिता बंदिस्त दालन, स्टॉल्स उभारणे, पिण्याचे पाणी, आवश्यक साहित्य सामग्री, कार्यक्रमस्थळी स्वच्छता, पाणी, वीज, शौचालय, वाहनतळ आणि वाहतूक व्यवस्था, अल्पोपहार, खानपान, सुशोभीकरण, बैठक व्यवस्था, अंतर्गत रस्ते, CCTV, LED display, generator आदी सुविधांचे चांगले नियोजन करावे. जिल्ह्यात 20 ते 30 वयोगटातील खूप कमी मतदार आहेत. या मेळाव्यात मतदान नोंदणीबाबत जनजागृती करावी. मेळाव्यात जास्तीत जास्त उमेदवार हजर राहण्याच्या दृष्टीने शेजारच्या शहरात प्रसिद्धी करण्यासोबत समाज माध्यमाद्वारे मेळाव्याची प्रसिद्धी करावी. महाविद्यालयातील रोजगार कक्षाशी संपर्क करून त्यांनाही मेळाव्यात सामावून घ्यावे. किमान 50 माहिती तंत्रज्ञान कंपन्यांना या मेळाव्यात निमंत्रित करावे. यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनी पत्रव्यवहार करण्यासोबत वैयक्तिक संपर्क करावा, असे निर्देशही डॉक्टर दिवसे यांनी दिले. यावेळी श्री जाधव यांनी नमो महारोजगार मेळाव्यात अंदाजे 250 उद्योजक सहभागी होणार असून विविध स्टार्टअप, विविध स्वयंरोजगार महामंडळे, प्रशिक्षण संस्था, सेक्टर स्किल काउन्सिल तसेच विविध शासकीय विभागांचा सहभाग असणार आहे, असे सांगितले.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.